नमस्कार, मी सिद्धार्थ सांबरे, लोकसत्ता पत्रकार. वाडा-मनोर रस्त्याची देखभाल दुरुस्ती सुरू आहे आणि आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदाराच्या माध्यमातून या रस्त्याची देखभाल दुरुस्ती केली जात आहे. रस्त्यावर अक्षरशः GSB टाकण्यात आलेलं आहे आणि हे GSB नसून हे मोठे मोठे दगड अक्षरशः कंत्राटदारांनी टाकलेले आहे. या रस्त्यावरून रोज हजारो चाकरमानी जात असतात, दुचाकी स्वारक जात असतात, वाहनं जात असतात. एखाद्या दुचाकीचा अपघात घडावा आणि त्या दुचाकी स्वारकाचा मृत्यू व्हावा असं सार्वजनिक बांधकाम विभाग आणि कंत्राटदारांनी ठरवलेलं आहे का, की आपण अशाच पद्धतीची क्वालिटी या रस्त्यावर आपण देखभाल दुरुस्तीसाठी आपण डागडुगीसाठी वापरणार आहोत का, त्यांनी खुलासा करावा. अक्षरशः तुम्ही बघू शकता की वाडा पासून मनोरकडे जाणाऱ्या ज्या रस्त्यावर कंचाड फाटापासून देखभाल दुरुस्तीची सुरू झालेली आहे. मोठे मोठे रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत आणि सातत्यानं वृत्तपत्राच्या माध्यमातून आम्ही ही व्यथा मांडत आलेला आहे. अक्षरशः कुठेतरी याची दखल घेऊन कामाला सुरुवात केलेली दिसते, मात्र ही सुरुवात नसून लोकांची जीव घेण्याचा उपाययोजना सार्वजनिक बांधकाम विभाग आणि कंत्राटदारांनी याच्यामध्ये केलेली दिसून येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता पोपटराव चव्हाण यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की देखभाल दुरुस्ती सुरू आहे आणि त्याच्यावर कंत्राटदाराकडनं GSB टाकण्यात येते. मग हा GSB म्हणजे हे दगड असतात का? या रस्त्यावरून दुचाकी स्वारक रात्रीच्या वेळामध्ये यांची वाहन याच्यामध्ये घसरून पडल्यास त्याला जबाबदार कोण राहील? की सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जो ठेकेदार आहे त्यांना आपण ह्या रस्त्याचा देखभाल दुरुस्ती करता चांगल्या पद्धतीनं क्वालिटी मेंटेन केली म्हणून त्यांना आपण पारितोषिक देणं गरजेचं आहे का, की एखाद्या व्यक्तीच्या आयुष्याची आपण? तर मला हा प्रश्न पडलेला आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दूर लक्ष केंद्रित करेल का आणि ह्या रस्त्याची देखभाल दुरुस्ती चांगल्या प्रकारे होईल का? त्याच पद्धतीनं निकृष्ट दर्जाचे काम करणारे जे ठेकेदार आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल का? हे प्रश्न आम्हाला सर्व जनतेला पडले आहेत. माझ्यासोबत दुचाकी स्वारक या रस्त्यावर करणारे काका आहेत. काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, सुरेश हरिमोर.
तुम्ही या रस्त्यावर नेहमी प्रवास करताय?
हो.
काय सांगाल, तुम्हाला कसं वाटतं हा अनुभव? तुम्ही सकाळी जेव्हा कामावर गेले असाल किंवा आता कामावरून तुम्ही पुन्हा येत असाल, काय सांगाल तुम्ही या रस्त्याच्या बाबतीत?
हे असं रस्ते करण्यापेक्षा त्यांच्याकडे उपोषणाला बसलेलं बरं पडेल.
तुम्हाला काय वाटतं हा प्रवास तुमचा?
हा प्रवास धोक्याचा आहे. याच्यावरून बाईक कशी घेऊन जाऊ? दाखवू का आता डेमो दाखवू का मी?
नक्कीच आपण बघू शकतो की दुचाकी स्वारक देखील खूप पद्धतीने कंटाळलेले दिसतात, कारण हा जीव घेणा प्रवास आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र खुर्ची बसून याची देखभाल करत आहे का, असा प्रश्न नागरिकांना इथे पडलेला आहे. आमच्या जीव घेण्याची वाट तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग वाट पाहत आहे का? आता आपण दुचाकी स्वारक काका आहे ते कशा पद्धतीने गाडी घेऊन जातील? ही गाडी याच्यामध्ये दगड उडल्या, त्याला कोण जबाबदार राहील? तर अशा पद्धतीनं जो आज सावळा गोंधळ सुरू आहे, नक्कीच जनतेने त्यामध्ये उठाव करणं गरजेचं आहे. कारण अशा पद्धतीने जर आपण देखभाल दुरुस्ती करीत असू की अशा पद्धतीने क्वालिटी रस्त्यावर देत असू तर निश्चितच त्याचा विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. आणि याच्यामध्ये एखादा जर अपघात झाला तर त्याला कोण दोषी राहील, कोण जबाबदारी घेईल, हा देखील प्रश्न इथे उपस्थित होतो. काय म्हणता बाकी?